गेल्या टायमाला भोसरीतून लीड होतं, नंतर हडपसरला लीड होतं थोडं, पण सगळ्यात जास्त लीड भोसरीचं दिलं होतं दादांनी.
अमोल कोल्हे आले का इथे?
नाही आले, नाही आले. दोन वर्षापूर्वी आले होते इथे, आजूबाजूला येऊन गेले पण आमच्याकडे आलेच नाही.
बरं, काय या भागात कामं झाले काय?
नाही, मग कामं भरपूर झालेली आहे.
बरं.
दादाच्या माध्यमातून कामं भरपूर झाली.
बरं.
तसं काय नाही, राहुल गांधी पण भरपूर कामं केलेले आहेत आधी.
नाही, मी अमोल कोल्हेला आम्ही आता इथं पाच वर्ष झाले कधी पाहिलंच नाही.
आढळराव आणि कोल्हे हे उभे आहेत, पण आम्ही कोल्ह्यांना काही ओळखत नाही आणि ते आमच्याकडे कधी आले पण नाही.
देशामध्ये कुणाचं सरकार यावं असं वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदींचं.
कमल खिलाएंगे, कमल फुलाएंगे, मोदी जी को आगे लेके जाएंगे.
अमोल कोल्हे इथं खासदार आहेत आता सध्या, मग त्यांनी काय कामं केलेत का?
आता ते म्हणजे फक्त पाच वर्ष आत्ता ते आहेत, मग आढळराव पहिल्यापासून आहेत ना.
हां, तुमची त्यांची कधी भेट होते का, कसं काय?
नाही नाही, ते कधी आलेच नाहीत ना इकडे.
अमोल कोल्हे आलेच नाही?
नाही नाही, कधी इकडे ह्या भागात फिरले बी नाही.
बरं, आपल्या भागामध्ये काय विकास कामं झालेत तर त्याच्यापैकी एक काम म्हणजे मंडईचं आहे, काय त्याचा फायदा झालाय लोकांना किंवा इथं लोक जे आहेत कोण आहेत इथं?
मंडईचं. कसं आहे माहिती आहे का, गोरगरिबांना ह्याच्यापासून कसं त्यांनी आता काम एवढं मोठं केलं, पण गोरगरिबांना पोट भरू शकतात ना त्याच्यावर.
हां,
हे मोठं काम केलं त्यांनी तसं म्हणलं तर.
किती इथं व्यावसायिक आहेत काय?
आता व्यवसाय तसंच शंभर एक एकशे सोळा व्यवसाय आहे जवळपास.
बरं.
मग त्यांच्या वाटे एकशे सोळाच्या मागे किती कुटुंब आहे ते महत्त्वाचं आहे ना.
बरोबर. बरोबर. सगळे स्थानिक आहेत का, कसं काय?
नाही, काय भाडोत्री आहेत, काय स्थानिक आहेत असे.
हां, सगळे इथं आहेत.
इथले.
पण आता आपण जर बघितलं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महेशदादांना आज आढळराव पाटील एकत्र आहेत, तर काय म्हणजे निवडणुकीत या समीकरणाचा कसा फायदा होईल?
हां, समीकरण म्हणजे महेशदादामुळं आढळरावांना जास्त फायदा.
बरं.
कसा माहिती आहे का, कारण महेशदादाने इथे भरपूर कामं केले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा इथं कामाच्या बाबतीत कुणी हे करू शकत नाही, कारण ते सतत कुणी जरी सर्वसामान्य माणसानं जरी हे केलं तर ते येऊ शकतात इथं.
हं. बरं. बरं.
त्याच्यामुळे त्यांच्यामुळे आढळरावांना फायदा होईल.
हे तुमचं म्हणणं झालं, पण लोकात काय चर्चा आहे?
लोकांना बी वाटतंय ना, लोकं बी असे म्हणणार ना, लोकांना बी असं काही नाही कधी बी त्यांनी आता सर्व आता आमच्या तिथं गल्लीत साध्या रस्त्यात काम तिथंच आले तिथे, काम छोटंच होतं पण तिथल्या पोरानं बोलायमुळे तिथे हजर होते.
हं. हां. हां. हां.
त्याच्यामुळं सर्वसामान्य म्हणजे असं काय मोठं काम आहे आणि तिथं जाऊ कसं नाही, असं काय नाही त्यांचं.
हां हां.
ते कुठल्या गल्ली बोळात म्हणलं तरी येतं.
बरं.
बरं.
शरद पवार गटाचे श्री अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी अजितदादाचे शिवाजीराव आढळराव पाटील.
हां. बरं, काय वाटतं दोघात काय होईल?
आता महेशदादांनी जेवढं काम केलं त्याच्यामुळं आम्ही महेशदादाच्या पाठिंब्यामुळं
हं.
पाठीमागल्या निवडणुकीला आम्ही इथून लीड दिलं होतं आणि ह्या निवडणुकीला आम्ही इथूनच ल- दादामुळे लीड देणार आहे, कारण दादाची बी कामं, दोन्ही दादांचे कामं चांगलेच आहेत.
हां.
हम्म.
हम्म.
एक लाखाचा लीड देऊ म्हणले, शक्य आहे का?
कोण?
शिवाय आपलं महेशदादा
महेशदादांनी एक लाखाचा शब्द
दिलं, हो
शिवाजीराव आढळराव.
दिला आहे.
दिलं, म्हणजे यांना ते शब्दाला पक्के येते.
हां.
हम्म.
मग हे दादा शब्दाला पक्के. गेल्या टायमाला भोसरीतून लीड होतं,
हम्म.
बरोबर.
नंतर हडपसरला लीड होतं थोडं,
बरोबर.
हम्म.
पण सगळ्यात जास्त लीड भोसरीचं दिलं होतं दादांनी,
हां.
हम्म.
महेश दादांनी.
हम्म.
बरं.
मग महेश दादांनी सांगितलं म्हणजे ते काम होणारच ना दादांचं.
हम्म.
हम्म.
आणि दादांचे कामं तेवढे चांगले आहेत.
हम्म.
काय प्रमुख कामं सांगा बरं जरा.
कोणचे?
महेशदादांनी केलेले.
महेशदादांनी काय कामं केली त्या भागात?
अहो, संतपीठ उभारलं, रोड केले कितीतरी, शिव छत्रपती संभाजी महाराजांचा हे केलं आणि प्रत्येक सोसायटी दादांचं प काम कार्य आहेच ना.
हम्म.
कधी फोन केला तर निम्म्या रात्रीला क- ते त्यांची हेल्पलाईन चालू आहे कंटिन्यू.
हम्म.
बरं. विरोधकांचा दावा आहे आम्ही विकास केला आहे.
कोणी?
विरोधकांनी म्हणतायत.
अहो, आता ते पहिल्यापासून काँग्रेस हे तेच म्हणतं आहे, प्रत्येक विरोधी पक्ष त्याचा अधिकारच असतो.
हम्म.
लोकशाही भारतीय,
हम्म.
हम्म.
यात विरोधी पक्ष तेच म्हणणार आणि सत्ताधारी पक्ष म्हणणार, कारण भारतीय लोकशाही त्या उलटापालट होतच राहते, कधी काँग्रेस येतं कधी भाजप येतं.
बरं. पण खरा या भागाचा कोणी विकास केलाय?
दादांनी.
अ, अमोल कोल्हे आले का इथे कधी सोसायटीत?
नाही आले.
हां.
नाही आले. दोन वर्षापूर्वी आले होते इथे, आजूबाजूला येऊन गेले, पण आमच्याकडे आलेच नाही.
बर.
हां.
आढळरावाबद्दल काय?
त्यां त्या ते पण नाही आले.
हां. बर.
त्यांचं कार्य वगैरे ऐकून आहे आम्ही, त्यांचं भाषण वगैरे ऐकलं होतं, पण आले नाहीच.
बर. हम्म. आता तुमच्या भागातले जे स्थानिक आमदार आहेत mahesh landge, त्यांनी बरेचसे डेव्हलपमेंट इथे केले, कॉलेज चालू होतं, कोर्टचं काम चालू आहे, तर त्यांनी आढळराव पाटलांना पाठिंबा दिला, काय होईल असं वाटतं?
हां हां. हं, हं. हं, हं. पुढे तर चांगलंच होणार आहे ना. <chuckles> कॉलेज होणार आहे, कोर्ट होणार आहे, सुविधा खूप केली त्यांनी.
हां. हं. बर.
हो.
मग त्यांच्या पाठिंब्यामुळे आढळरावांना फायदा होईल?
हो, होईल होईल.
बर. एक गृहिणी म्हणून पुढचे खासदार कोणी असेल किंवा सरकार असेल, त्यांच्याकडनं काय अपेक्षा असणार आहे आपली?
हेच आम्हाला काय ते सोसायटीबद्दल नळाचं पाणी वगैरे उपलब्ध करून द्यावं.
हं.
आणि परत आम्हाला इथे पोरांना खेळायला गार्डन नाही आहे, गार्डन पाहिजे.
बर. हं.
आणि वयस्करांना बसायला पण जागा नाही आहे, छोटंसं त्यांच्यासाठी पण पाहिजे.
हं. ओके.
अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील.
बरं. दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती आहे, दोघांचं काम माहिती आहे का तुम्हाला?
दोघांचं काम माहिती आहे.
काय काम?
कसं काम आहे काय?
आढळरावांचं काम पण चांगलं आहे आणि अमोल अमोलदादाचं पण काम चांगलं आहे.
हां. बरं. पण अमोल कोल्हे फिरकले नाहीत या भागात अशी तक्रार आहे लोकांची, खरं आहे काय तक्रार?
नाही, अमोल कोल्हे फिरलेत, असं काही फिरले नाही असं म्हणू शकत नाही, फिरलेत.
हां. बरं. आणि शिवाजी दादा?
शिवाजीदादा पण फिरलेत.
बरं. आता इकडचे जे आमदार आहेत, स्थानिक aamdaar mahesh landge, तर त्यांचा सपोर्ट आढळरावांना आहे, तर एक लाख मतांचा लीड देऊ असं सांगितलंय, शक्य आहे का खरं?
आढळरावांना. दादाच्या पाठीमागे लोकसंख्या आहे, त्यामुळं लीड देऊ शकत
बरं. काय या भागात कामं झाले आहेत काय नाही?
नाही. मग कामं भरपूर झालेली आहे, दादाच्या माध्यमातून कामं भरपूर झालेली आहे.
बरं. बरं. काय सांगता येतील का काय कामं?
नाही, तसं श- <clears throat> तसंच मग दादाच्या याच्यात बोलले तर रस्ते वगैरे काही कुठले स्थानिक काम असेल तर ते दादांपर्यंत गेले तर ते कामं हो होतात.
हां. पण ह्या निवडणुकीत काय प्रमुख मुद्दे तुम्हाला दिसत आहेत? म्हणजे अं, दोन्ही आता राष्ट्रवादीमधले दोन गट आहेत आता विरोधात एकमेकांच्या, त्यामुळं काय कसं होईल आता?
दोन गट आहे. ते काय सांगू शकत नाही.
बरं.
केंद्रात काय होईल असं वाटतं?
केंद्रात काय आता भाजप सोडून दुसरं काय सत्ता येणार आहे?
आता शिरूर मतदारसंघातून आढळराव आहेत, अमोल कोल्हे आहेत, ते दोन दोन आहेत.
बरं, इथं काय होईल असं वाटतं भोसरीतून?
आणि त्यांच्यापैकी भोसरीतून मतदान तरी मिळणार आहे लांडगे साहेबांमुळं.
का?
ते त्यांचं पहिल्यापासून सहवास आहे इथं ना, काम आहे सगळं सारे सगळ्यापासून केलेलं आहे, सहवास आहे सगळं असं केलेलं आहे त्यांनी, सहवासातून होणार आहे त्यांचं लीड यांना मिळणार आहे त्यांच्याबद्दल.
बर. हां. बरं, म्हणजे महेश लांडगेंमुळे आढळराव होणार.
हां
महेश लांडगेंनी एक लाखाचं लीड द्यायचं सांगितलंय, होईल काय?
हां सांगितले ना, होईल अर्ध कमी सर थोडंफार होईल सगळं, हे काय मिळू शकत, जेवढं बोललं तेवढं होऊ शकत नाही कुठंच.
आम्हाला आता सगळ्यांचं सोसायटीतर्फे सोसायटीचे कामं राहणार. आम्हाला बसण्यासाठी जागा, योगासाठी थोडं हे म्हात साठ वर्षांच्या पुरुषां महिलांसाठी थोडं बसण्यासाठी हे मंदिर, आमची इच्छा तेवढीच.
बर. वर काय होईल, कोणाचं सरकार येईल, राहुल गांधीचं येईल की मोदीचं येईल, काय वाटतं तुम्हाला? तुमची पसंती कोणाला असणार आहे?
तसं काय नाही, राहुल गांधी पण भरपूर कामं केलेले आहेत आधी. प्रोत्साहन तर इंदिरा गांधीनेच महिलांना राज्य दिल्या. आता पुढे बी जे पी झाले म्हणून सगळेजण बी जे पी पण म्हण का काँग्रेसला पण पकडूनच धरायचं काम करायचं.
बर.
हां,
राम मंदिर झालंय त्यावरनं काय?
राम मंदिर झाले, छान झाले ना, ते पण काम केलेलं चांगलंच आहे ना.
बर.
तर मी इतक्या वर्षापासून बी जे पीलाच मानते आहे.
बर.
अजूनही माझ्यावर बी जे पीवर विश्वास आहे आणि बी जे पीने बरीच कामं चांगल्या प्रकारे केलेली आहे.
बर.
जे मोदीजी पण आहेत त्यांनी पण बरीच कामं गुजरातमध्ये इथे तिथे चांगल्या प्रकारे केले आहे.
बर.
ते सगळं बघून खूप आनंद वाटतो आहे. पण आता असं मत आहे की आमच्या सोसायटीमध्ये एक मंदिराचं बाग आम्हाला उभा करायचा आहे, पण त्याला कोण आम्हाला सपोर्टिंग देत नाही आहे.
बर.
मग ते आम्हाला असं म्हणणं आहे की त्यांचं आमचं काम त्यांनी करून दिलं तर खूपच आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हं. बर.
तर त्यांनी आमची गैरसोय जी आहे मंदिराची ती त्यांनी भरून काढावी, हेच मला म्हणणं आहे.
मग बर.
आमच्या इथे हां शिवाजीराव पाटील, आढळराव आणि कोल्हे हे उभे आहेत, पण आम्ही कोल्ह्यांना काही ओळखत नाही आणि ते आमच्याकडे कधी आले पण नाही.
हां. हां. बर.
हे आढळराव जो पाटील आहे ह्या जनता पक्ष आम कमळ ह्या पक्षाचे आहे आणि आम्ही पण त्याच पक्षाचे आहोत आणि पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही हा पक्ष पाहत आलेला आहोत.
हं.
त्याच्यामुळे ह्या पक्षाशी आम्हाला निगडीत खूप असं जवळीक वाटते, म्हणून ह्या पक्षाशी आम्ही जास्त जवळीक आहोत.
बर.
तुम्हाला म्हणजे आता जो कोणी खासदार निवडून येईल पुढचा, त्यांना काय कामं केली पाहिजेत असं वाटतंय?
हां हां असं म्हणजे मुख्य म्हणजे पाण्याची सोय आहे आणि इलेक्ट्रिकची सोय आहे आणि लोकांच्या गरजा आहे ज्या काही आहेत त्या त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, ही एवढीच अपेक्षा आहे आपली.
बरं. केंद्रात अजून एकदा काय होईल वाटतं का, काँग्रेस सरकार येईल का मोदीजी पुन्हा एकदा?
आपल्याला तर खूप असं जवळून वाटते की मोदीजी येतील म्हणून, कारण मोदीजींनी जे जे कार्य केले, आज जर सत्तर वर्षात जर पाहिलं आपण काँग्रेसच्या काळात त्यांनी किती मोठे म्हणजे कसे कार्यक्रम केले, त्या कार्यक्रमाच्या नुसार जे मोदीजी आले आज पंधरा वीस वर्षामध्ये त्यांनी खूप काही मोठे कामं केलेले आहेत.
बरं.
त्यांच्यामुळे असं वाटतं की मोदीजी आले तर आपल्या ह्या देशाचा विकास होईल असं वाटते आपल्याला.
मतदान संपले की बाकीच्या कोणी काही लक्ष देत नाही, काही नाही.
का असं करत असतील?
का असं करत असतील त्यांची त्यांनाच माहिती. ते मोठे होते, गरिबाला काही लक्ष देत नाही. तर गरिबाला लक्ष देणं भाग केव्हा होती त्यांना सही, फक्त मतदानाच्या वेळेसच लक्ष होतं त्यांना की आता आपण त्यांच्याकडून मतं घ्यायचे, आपण मोठे व्हायचे.
हां. बरोबर.
तर पण अगोदर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, बाकीचे कामं करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
बाकीचे कामं काही करीत नाहीत ते. आम्ही किती दिवस झाले महेश लांडगेसुद्धा त्यांच्याकडे बरेच वेळेस गेलोस, पण त्यांनी पण आमची समस्या सोडली नाही मंदिराची सुद्धा.
हम्म. हम्म.
मग आम्ही इतकी दहा बिल्डिंग केल्या त्याच्यात आणि याच्यात मंदिर केलं नाही त्यांनी.
हम्म. हम्म.
मंदिर अगोदर पाहिजे.
नुसतं तुम्ही कामापुरतं आमच्याकडे येता आणि नंतर आम्हाला सोडून देता, असा प्रकार नकोय आम्हाला.
काही कळना गेले असं झालंय ना. हा, सोडून देता.
हां.
बर.
कारण आमच्या पण अपेक्षा काय आहेत ते तुम्ही केले पाहिजेत, आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
समजून घ्या.
का तुम्ही मोठे झाला म्हणजे आमच्यापासून मोठे होता
बरोबर.
बरोबर.
काय? तुम्ही तुमच्या ह्याने होत नाही.
हो ना.
बरोबर.
मग तुम्ही पण आमच्याकडं लक्ष द्या.
तेव्हा जनता सपोर्टिंग करते तेव्हा तुमचं निवडून तुम्ही निवडून येणार.
आम्ही जे आम्हाला हे वाटत, आमची कामं जे करन त्याला आम्ही करणार.
मत मतदानाच्या टायमालाच आपली आठवण होती सगळ्यांची.
हा, मतदानासाठी तुम्ही येता, चार वेळा येता, पण आम्ही बोलवलं तुम्ही म्हणता की आम्ही घरी नाहीये, असं बोललं नाही पाहिजे.
ऑफिसवर गेल्यावर बोलणार तर उन्हात तानात किती वेळेस
मतदान झाले की संपलं.
आम्ही किती
मंदिरसाठी जवळजवळ बसलो.
थांबा थांबा, एक जण बोलू द्या.
फिरलो पण आम्हाला एकाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं नाही आतापर्यंत तर.
हम्म. बर.
हा, मग असं नाही पाहिजे ना.
बर.
आ
आपल्या भागात पाण्याची पण आहे समस्या.
भरपूर का समस्या आहेत आमच्या इथं, पण सगळ्या समस्या आमच्या सोडावत सोडवावत त्यांनी.
हां.
देशामध्ये कुणाचं सरकार यावं असं वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदींचं.
का वाटतं तसं तेच यायला हवं? काय काम असेल असं नाही, कामं काय असेल?
त्यांची कामं जे बघितलेत, जे आम्ही न्यूजमध्ये ऐकतोय किंवा आज आज जे चालू आहे त्याचं बघून आम्ही त्याच्यासाठी हे आहोत, खुश आहोत त्यांचे काम बघून.
हम्म. बर. बर. अं, बरंचसं तक्रार केली जाते की महागाई वाढली, महिलांना त्रास होतोय, गॅसचा प्रॉब्लेम होतो.
आम्हाला तर नाही, आम्ही आम्ही जे पाहिलं त्याच्यातून गॅस वगैरे भेटलेले आहेत महिलांना. माझ्यापर्यंत तरी ह्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत की जे भेटलेले आहेत म्हणून गॅस भरपूर महिलांना.
बर.
तर त्याच्यामुळे मी मोदी मोदींना सपोर्ट करेल.
आता ते देशाचं झालं. आता इथे शिरूर लोकसभेमध्ये अं, मोदींच्या बाजूनं जे आहे ते आढळराव पाटील उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूला अमोल कोल्हे आहेत. काय वाटतं तुम्हाला त्या?
आढळराव पाटलांनाच आम्ही सपोर्ट करू, कारण की ते मोदींना हे करून आणणार आहेत त्याच्यासाठी, भाजपसाठी.
बरं. काका, शिरूर लोकसभा मतदारसंघातून कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
कोल्हे, आढळराव पाटील.
हां. बरं.
आढळराव पाटील हे महायुतीचे आणि कोल्हे हे काँग्रेसचे, आपल्या राष्ट्रवादीचे, शरद पवार गटाचे.
हां. शरद पवार गटाचे. बरं.
आता मोदीच्या याच्यासाठी आपल्याला महायुतीलाच मतदान द्यावं लागेल, कारण त्यांना जर निवडून आणलं तरच ते मोदीचं कार्य सफल होईल.
हं.
बाकी मोदीचेच आपण मोदीला सपोर्ट करणं आवश्यक आहे, कारण बाकीच्या ज्या मोदीच्या ज्या मोदीने जे काय केलेलं काम आहे ते काम चांगलं काम आहे आणि त्याला पुन्हा अजून बरंचसं काही काम करायचं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं आपल्याला त्या चारशेच्या वरती सीटा आणून त्याला आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे.
बरोबर. अमोल कोल्हे खासदार झाल्यापासून कधी फिरकले का इकडे?
नाही, मी अमोल कोल्हेला आम्ही आता इथं पाच वर्ष झाले कधी पाहिलंच नाही, पाहिलंच नाही.
बरं. हं. हं.
परवा दिवशी आले होते म्हणते, पण ते का दहा मिनटं आले चालले गेले, ते आलेच नाही.
पुन्हा आलेच नाही. काय?
त्यांनी आता मोदींनी कसं बायकांसाठी बसला बी तिकीट अर्ध केलंय, तसं ते सोय तर चांगल्याच आहे त्यांच्या, पण महागाई तर वाढवली ना.
हां.
इकडून कमी करतात, इकडून वाढवतात. <laughs> एका बाजूने कमी केलं तर एका बाजूने वाढवतातच ना.
मग काय व्हायला पाहिजे तुम्हाला?
कमी व्हायला पाहिजे ना, बाकी काही नाही.
बरं.
<laughs>
मग मोदींना सपोर्ट करणार की गांधी, राहुल गांधींना करणार?
मोदींना. <laughs> पण करतील ना म्हणते, त्यांना सांगितल्यानंतर तरी कळालं.
महागाई वाढवली तरी? बरं. मागच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने फक्त आश्वासनं दिली असं बोललं जातं, ही टीका होती आणि त्यामुळे आता बदल घडेल असं बोललं जातं.
हं, हं.
तुम्हाला काय वाटतं?
बरं. बदल घडेल. आम्हाला असा अ, आमचा देशाचा नेता नको आहे, की जो देशालाच तोंडावर पाडतो नेहमी. तोंडावर पाडतो म्हणल्यापेक्षा अ, जे मुद्दे आपल्या घरातले असतात ते आपण बाहेर जाऊन मा कितपत मांडायचे असतात, ज्या नेत्याला कळत नाही किंवा ज्या नेत्याला कुठे काय बोलावं हे पण कळत नाही, असा व्यक्ती आम्हाला आमचं देशाचं नेतृत्व करताना जगासमोर नको आहे. मोदीजींनी फक्तच भारतासाठी नाही तर पूर्ण विश्वनेता त्यांना त्याच्याचसाठी म्हटलं जातं, की त्यांनी अ, मी म्हणेन अ, जसं एक पहिलं एक अ, काही लोकं म्हणतात की ते फेम मिळवण्यासाठी पण योगा डे सुरू केला त्यांनी, योगा दिवस. खूप महत्त्वाचं होतं ते आमच्या दृष्टीने, कारण भारतातला भा भारत भारत हा अ, महापुरुषांची एक ज हे म्हणावी, जननी म्हणावी आणि आपल्या इथून आपण इतके सगळे संत आणि योग यो योगी दिले आहेत आणि त्या देशांनी क- हे खूप आधी व्हायला हवं होतं. ते त्यांनी आल्यानंतर सुरू केलं की योग योग आणि प्राणायाम हा आपली आपलं त्याच्यावर मी म्हणते कॉपीराईट आहे जर म्हणायला गेलं तर. तर हा कोणाला मुद्दाच नव्हता माहिती. त्यांनी तो योगा डे सुरू केला, सगळ्या जगाला हे बिंबवलं की हा आमचा आहे. जे आपल्याकडे आपल्या गोष्टींना महत्त्व नसतं, जेव्हा अमेरिकेतून सांगितलं जातं तेव्हा आपल्याला महत्त्व वाटतं. जेव्हा त्यांनी हा योगा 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 का म्हणता, योग म्हणा ना, आपण योग, आपण भारतीय आहोत, योग आहे हा, सो त्याला आपण योगा डे म्हणतोय. पण तेव्हा त्यांनी जर सांगितलं तर आपल्याला पटायचं. आपल्याच इथली जी गोष्ट आहे त्याचं फेम, त्याचं क्रेडिट ते घ्यायला निघाले होते. मोदीजींनी ती अ, काय म्हणतात युनिसेफ आंतरराष्ट्रीय लेवलला तो आपल्याला ती झळाळी आणली, ते म ते म्हणता येईल, तो मुद्दा म्हणता येईल. आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांनी खूप चांगलं काम केलं. त्याच्यानंतर मी म्हणेन महागाईसाठी म्हटलं जातं, महागाईसाठी काँग्रेसच्या काळात किती महागाई होती, तेव्हाही काँग महागाई होतीच, तेव्हा तेव्हाही त्या मुद्द्यावर बोललंच जायचं. प्लस एक छोटीशी गोष्ट म्हणेन, तुम्ही महिलांसाठी म्हणता, सिलेंडरसाठी आम्हाला लाईन नाही लावावी लागत. आम्ही हाही काळ बघितला की सिलेंडरसाठी तीन तीन तास आम्ही लाईनमध्ये लागलो आहे आणि तेव्हाही जाऊन नंतर सांगायचं की आता सिलेंडरचा स्टॉक संपला, उद्या मिळेल. आम्हाला गेल्या ह्या तीन मोदीजींच्या तीन ह्या टप्प्यांमध्ये कधीच सिलेंडरची कमतरता किंवा जी काही होती ती कृत्रिम कम हे होती, ती नंतर कळलं की हे कृत्रिम होतं सगळं जे काही घडवलं जायचं, तो भ्रष्टाचार होता. आम्हाला ह्या तीन टप्प्यांमध्ये कधीही सिलेंडरसाठी लाईन लागा लावावी लागत नाही. आमच्यासाठी हा खूप मोठा मुद्दा आहे.
सिलेंडर महागलाय ना, तीनशेचा नऊशे हजार गेला म्हणलं जातं.
आम्हाला तीनशेचा जसे जसा वेळ वेळ जातो आहे, पैसा लोक कमावतात ते तेवढाच आहे आणि महागाई वाढणारच आहे. तरीही आंतरराष्ट्रीय लेवलला जर तुम्ही बघायला बघितलं तर भारतात महागाई आणि सगळ्याच गोष्टी खूप समतोल ठेवलेला आहे. ह्या ह्या सगळा हा राजकीय वातावरणाचा पण फरक आहे. आपला तिथे तेवढा भडका उडालेला. आपण जर बाकीचे देश बघितले, श्रीलंकेला काय झालं आपल्याला माहिती आहे, आपल्याला आखाती देशांमध्ये काय चाललं आहे हे आपल्याला माहिती आहे. त्या तुलनेत जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण खूप सुखी आहोत आणि हा राजकीय जी स्थैर्यता आहे, स्थैर्य मिळालेलं आहे, त्याचा हा खूप मोठा परिणाम आहे.
आढळराव पाटील अं, जास्त आहे. भाजपलाच मत देणार आम्ही, मोदीला सहकार्य करणार.
बर.
मोदीजींनी आम्हा महिलांकरता अं, अर्ध तिकीट केलं तर अं, चांगलं आहे की नाही?
हं. बर. हं, बर. अजून काय कामं?
अजून अं, अयोध्येत राम मंदिर उभारलं त्यांनी.
हं.
इतके वर्ष जे काँग्रेसला जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं. म्हणून आम्ही कमल खिलाएंगे, कमल फुलाएंगे, मोदी जी को आगे लेके जाएंगे.
आत- ओके. आता इथले जे आमदार आहेत mahesh landge, भाजपचेच आहेत, त्यांनी आढळराव पाटलांना सपोर्ट केला आहे.
हां. हो.
महेश लांडगेंच्या कामामुळं.
महेश लांडगेंची कामं खूप छान आहेत. अ, आत्ताच अ, त्यांचा बड्डे होता तेव्हा अ, होम मिनिस्टरचा प्रोग्राम त्यांनी ठेवला होता, त्यात मी पैठणी जिंकली होती.
बर, कामं चांगली आहेत त्यांची, मग त्यांच्या सपोर्टमुळं.
हो, कामं पण चांगली. करोनामध्ये पण त्यांनी खूप सहकार्य केलं सगळ्यांना.
आता भोसरीचे जे आमदार आहेत mahesh landge, त्यांनी आढळराव पाटलांना सपोर्ट केला, काय वाटतंय?
हो हो. नाही, चांगलेच केलं असेल दादानी.
हां.
हां, दादाचे कामही चांगले छान.
हां.
हो.
काय होईल वाटतंय इथं कोण?
नाही, मोदी साहेब आहेत.
बर, का?
हो, मोदी. नाही, चांगले काम केले सर मोदी सरांनी.
हां. काँग्रेसबद्दल काय मग? काँग्रेस पण म्हणते आम्ही यावेळेस सत्तेत येऊ.
नाही नाही, काम ते मोदी साहेब पाहिजे.
हां.
मोदी साहेबच पाहिजे.